Acharya dairy फार्मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, रामराम. सगळ्यांचं आपल्या आचार्य डेअरी फार्ममध्ये स्वागत. सगळ्यांना आज विजयादशमी निमित्त सगळ्या आपल्या शेतकरी बंधूंना, त्यांच्या कुटुंबियांना विजयादशमीच्या लाख लाख शुभेच्छा. आज आपण ज्या ठिकाणी आत्ता उभे आहे ते ठिकाण आपल्या वडगाव मावळच्या फार्मपासून अगदी हाकेच्या अंतरावर, एक किलोमीटर अंतरावर ह्या आपल्या शेतामध्ये आता आपला साधारणपणे दोनशे म्हशींचा आता आपण गोठा उभा करतोय. हा जो गोठा आपण आता तयार करतोय या गोठ्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे असं असणार आहे की आत्ता आपल्या रेग्युलर आचार्य डेअरी फार्ममध्ये आपल्याला दुधाची प्रचंड मागणी आहे आणि त्या प्रचंड मागणीबरोबर आपल्या इथे असा तुपाचा सुद्धा आपलं एक प्रोसेसिंग युनिट जे चालू आहे ते आपण बघताच आहेत. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान पद्धतीने चाललंय. ह्याला जी दुधाची कमतरता भासतीये ह्याच्यासाठी आपण आता हा व्हिडिओ जे करतोय, जो गोठ्याचा, त्या गोठ्याचा शुभारंभ आपण त्याच्यासाठी करतोय. साधारणपणे ह्याच्यातून आचार्य डेअरी फार्मसाठी दिवसाला साधारणपणे बाराशे ते पंधराशे लिटर दुधाची पहिली तरतूद पूर्ण होणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज अशी आहे, आनंदाची बातमी अशी आहे, ह्या आपल्या फार्मवर आता जो तयार होतोय गोठा, ह्या फार्मवर साधारणपणे नेहमी बारा महिने तीनशे पासष्ट दिवस आपल्याला इथे ताज्या वेलेल्या म्हशी ह्या रेग्युलर क्वांटिटी जी असणार आहे त्याची शंभर म्हशी आपल्याला तीनशे पासष्ट दिवस अवेलेबल असणार आहे. असा आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील असेल, कर्नाटक असेल, गोवा असेल, आंध्रा असेल, ह्या सगळ्या आपल्या शेतकरी मित्रांना, शेतकरी बंधूंना आपल्याला ह्या आचार्य डेअरी फार्मचा पूर्ण लाभ घेता येईल. इथे आपली पूर्ण राहण्याची व्यवस्था, त्यानंतर साधारणपणे एक वेळेस शंभर शंभर म्हशी ह्या आपल्याला सिलेक्शनसाठी इथे अवेलेबल असणार आहे.
सर्वांना दसऱ्याच्या विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा जो हा दसऱ्याच्या निमित्ताने आपण इथे एक कार्यक्रम घेतलेला आहे, छोटासा भूमिपूजनाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि ते भूमिपूजन केल्यानंतर आपण या फार्मचं जे पूर्ण बांधकामाची सुरुवात आहे आज आपण चालू करतोय. आणि या फार्मवरती आज आता क- किरण सरांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास दोनशे म्हशींचा पहिल्या टप्प्यांमध्ये आता हा फार्म चालू होणार आहे. म्हणजे पहिल्या फेजमध्ये आपण दोनशे म्हशी आणि सहा महिन्यानंतर म्हणजे जून महिन्यामध्ये अजून दोनशे, असा टोटल चारशे म्हशींचा आत्ता पहिल्या टप्प्यामध्ये हा फार्म होणार आहे. आणि ह्या फार्मवरती कायमस्वरूपी आत्ता सुरुवातीला शंभर म्हशी ह्या कायमस्वरूपी विक्रीसाठी तुम्हाला पाहण्यासाठी अवेलेबल असणार आहेत, ज्या पूर्ण हरियाणाच्या प्युअर मुर्रा म्हशी, ज्याच्यामध्ये आपल्याला जवळपास बारा लिटरपासून ते सोळा सतरा लिटरपर्यंतच्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी या कायमस्वरूपी तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला पाहायला सुद्धा मिळणार आहे आणि विक्री सुद्धा साठी सुद्धा अवेलेबल होणार आहे. महत्वाचा, आम्ही आतापर्यंत गेले बारा तेरा वर्षे ह्या व्यवसायात काम करत असताना काही समस्या जाणवल्या, काही गोष्टी जाणवल्या, त्या सगळ्याचा आपण एक चांगला काय म्हणतात त्याला, त्यातनं जे काही शिकलो, म्हणजे त्यातनं लोकांना कुठल्या कुठल्या गोष्टीची गरज आहे, कुठल्या कुठल्या गोष्टी त्यातनं कमी पडतायत, मग लोकांना काय त्याच्यातनं आपल्याला देता येईल, या सगळ्याचा एक पूर्ण एक फॉर्म्युला तयार करून आज आपण इथं या फार्मची सुरुवात करतोय. आणि मग ह्याच्यामध्ये ह्याच्यासोबतच आपल्या इथे ऑलरेडी ट्रेनिंग आपण करतोच आहे. मग ट्रेनिंग असेल, ट्रेनिंग सोबतच त्या लोकांना म्हशीचं अवेलेबल करणं असेल, एक दिवस दोन दिवस थांबून प्रॉपरली दूध बघणं असेल, एकाच ठिकाणी शंभर म्हशी ह्या त्यांना मिळणार आहेत बघण्यासाठी आणि त्यातनं ते म्हशींचं सिलेक्शन करू शकणार आहेत. हा खूप मोठा फायदा आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला होणार आहे आणि नक्कीच त्याला तुम्ही लवकरात लवकर याचं प्रत्येक स्टेप बाय स्टेप आपण व्हिडिओच्या माध्यमातून, आपलं यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, या ठिकाणी आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सगळे स्टेप बाय स्टेप त्या फार्ममध्ये कसं काम होतंय, काय काय पद्धतीने आपण तिथे अरेंजमेंट करतोय, कशी व्यवस्था असणार आहे, काय असेल राहण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टीचा आपण तिथे करणार आहोत. त्यानंतर लोकांना इथूनच ट्रेनिंग कसं मिळणार आहे हे सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप सगळं सांगणार आहोत. तर नक्की तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ परत ह्याच्यासोबतच आपण ह्याच्यावरती आता मोफत माहितीचे व्हिडिओ, म्हणजे खूप काही या डेअरीच्या संदर्भात जे चांगले चांगले आपण व्हिडिओज प्रत्येक आठवड्याला दोन ते तीन व्हिडिओज या फार्मवरनं आपण शूट करतोय आणि ते सगळे जवळपास आता भरपूर काही स्टॉकमध्ये आहेत, वीस पंचवीस व्हिडिओ ते आता या विजयादशमीपासून आपण टाकायला चालू करणार आहोत, तर लोकांना ते सुद्धा बघायला मिळणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आम्ही तुमची सुद्धा वाट बघतोय. आपण एकदा हा फार्म चालू झाला की लवकरात लवकर चांगल्या संख्येने आपण इथे व्हिजिट करा, चांगल्या संख्येने व्हिजिट करून इथे चांगल्या संख्येने जनावरं पहा, त्याचं तुम्ही सिलेक्शन करा आणि त्यानुसार आपण आपलं फार्मचं सुरुवात करा, जेणेकरून ज्याला आज पाच म्हशीपासून चालू करायचंय, दहा म्हशीपासून चालू करायचंय, वीस म्हशीपासून चालू करायचंय, जो या- आपल्या इथून महाराष्ट्रातून परराज्यात जाऊन त्याला म्हशी सिलेक्शन करावे लागतात आणि त्या ठिकाणी त्याला एकाच ठिकाणी एवढ्या क्वांटिटीमध्ये म्हशी मिळत नाही. मग प्रत्येक गावगाव फिरून प्रत्येक शेतकऱ्याकडे जा, दोन म्हशी इकडे बघ, तीन म्हशी तिकडे बघ, या सगळ्या गोष्टी करत त्याला बसावं लागतं. ते सगळं र- ग- ब- करत बसावं लागू नये, त्याला एकाच ठिकाणी या सगळ्या गोष्टी मिळाव्यात या सगळ्याचा विचार करून या फार्मचं सगळं काम आपण चालू करतोय आणि खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला ह्याच्यातनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला खूप चांगल्या प्रकारे ह्याच्यातनं मदत होणार आहे आणि चांगला फायदा नक्कीच होईल. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू आणि पुढचे व्हिडिओ आपण नवनवीन व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये खूप काही आपल्याला जे फार्मच्या रोजच्या डेव्हलपमेंट चालू आहेत त्याच्याबद्दल आपल्याला नक्कीच माहिती मिळत राहणार आहे. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.